माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज संक्रांत, संक्रांत जागर, संक्रांतीचे गाणे. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, गुरु बहिणींनो संक्रांतीचा तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, संक्रांतीच्या सणाला गोड गोड तुम्ही बोला बाई. संक्रांतीच्या सणाला गोड गोड बोला बाई. मनामध्ये हसली माझी तुळजाबाई, मनामध्ये हसली माझी तुळजाबाई. तुळजुळ तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, गुरु बहिणींनो संक्रांतीचा तिळगुळ तुम्ही घ्या. गुरु बहिणींनो संक्रांतीचा तिळगुळ तुम्ही घ्या. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या. हळदी कुंकू करंड्यात भरली माझ्या दाट, हळदी कुंकू करंड्यात भरली माया ही दाट. गुरुबहिणींची खरी पळ खरी पळवाट, गुरुबहिणींची खरी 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 पळवाट. कवडे माळा गळ्यामध्ये पाय पडण येत, कवडे ग माळा गळ्यामध्ये पाय पडण येत. अंबाबाई आशीर्वाद देते ग दाट, अंबाबाई आशीर्वाद देते ग दाट. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, गुरु बहिणींनो तिळगुळ घ्या, गुरु बहिणींनो तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या, हळदी कुंकवाचा तिळगुळ घ्या. तुही तुही नाचती मोर, तिळगुळ वाण घ्या ना पदरान. तिळ थुई थुई नाचती मोर, तिळगुळ घ्या तुम्ही पदरान. रुक्मिणी वौसाल पाहिलं पाहिलं पंढरपूर, रुक्मिणी वौसाला ग पाहिलं पाहिलं पंढरपूर. सौभाग्य राहो माझं ग हा एवढा अमर, सौभाग्य राहो अमर एवढा आशीर्वाद अमर. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या तुम्ही संक्रांतीचा तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या तुम्ही संक्रांतीचा तिळगुळ घ्या. पाच सुवासणी वाण देतील गोड गोड गोड, कसे मला संक्रांती लागली ग तिची ओढ, कसे मला लागली संक्रांतीची ओढ बाई ओढ. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या तुम्ही संक्रांतीचा तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या तुम्ही संक्रांतीचा तिळगुळ घ्या. गुरु बहिणींनो संक्रांतीचा तिळगुळ तुम्ही घ्या. तिळगुळ घ्या बाई तिळगुळ घ्या तुम्ही संक्रांतीचा तिळगुळ घ्या. संक्रांत देवी माता की जय.